आपण पाहणार आहोत की कम्प्युटर स्टार्ट कसं करायचं. कम्प्युटर स्टार्ट करत असताना त्यामध्ये जे मेन जे पॉवर बटन आहे ते मेन पॉवर बटन अगोदर चालू करायची. मेन पॉवर बटन चालू केल्यानंतर या ठिकाणी CPU आहे, CPUला इकडे या ठिकाणी जे CPU आहे, CPUला या ठिकाणी काही वेळेस दोन बटन असतात. तर या ठिकाणी आपल्याला जे बटन दिसतंय मोठं, हे पॉवर बटन असतं, तर ते पॉवर बटन प्रेस करायचं. पॉवर बटन प्रेस केल्यानंतर या ठिकाणी CPU चालू होण्याची प्रोसेस आपल्याला इथे दिसते. आता कम्प्युटरची स्क्रीन पाहिली आपण तर या ठिकाणी आपल्याला कम्प्युटर चालू होताना दिसतो. ही जी प्रोसेस असते तर या प्रोसेसला आपण कोल्ड बुटिंग म्हणतो. कम्प्युटरच्या भाषेमध्ये या ठिकाणी कोल्ड बुटिंग असं असतं. या ठिकाणी आता कम्प्युटर चालू होत असताना कम्प्युटरचे जे काही पार्ट असतील ते पार्ट सर्व व्यवस्थित चालू जातात. ते जे असेल तर ते आपल्याला चालू होताना दिसतं. काही अडचण असेल तर त्या ठिकाणी सांगितलं जातं. आता कम्प्युटर स्टार्ट होत आहे. कम्प्युटर स्टार्ट झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला कम्प्युटरचा उपयोग करण्या अगोदर आपल्याला रिफ्रेश बटन करायचं आहे. माऊसने आपण रिफ्रेश करायचं किंवा F5 जी शॉर्टकट बटन त्यांनी रिफ्रेश करायचं. त्यानंतरच आपण कम्प्युटर हा चालू करायचा किंवा वापरायला सुरुवात करायची. पॉज कर.